नमस्कार मित्रांनो, मी ॲस्ट्रॉलॉजर श्री दर्शन शुक्ल गुरुजी ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास धनु राशीतील पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. पूर्वाषाढा नक्षत्र हे धनुराशीतील नक्षत्र आहे. हे मनुष्यगणाचे नक्षत्र असून या नक्षत्राचा स्वामी ग्रह हा शुक्र ग्रह आहे. या नक्षत्राचे चारही चरण धनुराशीत येतात. पूर्वाषाढा नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा रवी ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचे स्वभाव व वागणे दिसून येते. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती मनाने अत्यंत उदार व मनमोकळ्या स्वभावाच्या असतात. या व्यक्तींचा वैचारिक दृष्टिकोन मोठा असतो व यांची विचार करण्याची, प्लॅनिंग करण्याची पद्धत उत्तम असते. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती ईश्वरावर, धर्मावर व आध्यात्मिकतेवर निष्ठा व विश्वास ठेवणाऱ्या असतात. या व्यक्ती विलासी वृत्तीच्या असतात. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना आधुनिक व पुरातन गोष्टींचा अथवा वस्तूंचा संग्रह करणे खूप प्रमाणात आवडते. यांचा मित्रपरिवार मोठा असतो. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती जनमानसात सन्मान प्राप्त करणाऱ्या व कुठल्याही कार्यात आपल्या हुशारीने उत्तम यश प्राप्त करणाऱ्या असतात. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती सुशिक्षित व सुसंस्कृत असतात. या व्यक्ती प्रामाणिक व न्यायी स्वभावाच्या असतात. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्ती आशावादी, सहनशील मात्र खर्चिक स्वभावाच्या असतात. या व्यक्ती विश्वासू व परोपकारी, कार्यकुशल, कलाप्रेमी, छांदिष्ट स्वभावाच्या असतात. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना आयुष्याचा पूर्वार्ध म्हणजे साधारणतः पस्तीस वर्षापर्यंतचा काळ बराच चांगला जातो. मात्र उत्तरायुष्यात म्हणजे साधारणतः पस्तीशी नंतर बराच काळ यांना संघर्ष करावा लागतो. यांना साधारणतः विवाहाच्या बाबतीत, संतती सौख्याच्या बाबतीत, स्पष्ट वक्तेपणाच्या बाबतीत, वाहन सौख्याच्या बाबतीत समस्या असलेल्या दिसून येतात. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना संधिवात, स्नायूंचे दुखणे, गाठी होणे, अपचनाचे विकार, ॲसिडिटी इत्यादी विकार होण्याची शक्यता असते. पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या बाबतीत असे दिसून येते की यांच्या प्रत्येक कामात अडथळे फार येतात आणि प्रत्येक काम उशिरा होते. उशिरा काम होते मात्र ते एकदम परफेक्ट होते आणि यांना भाषण देण्याची भरपूर प्रमाणात आवड असते, रेडिओमध्ये वगैरे असं अनेकदा दिसून येतं. आजचे पूर्वाषाढा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समार्फत जरूर कळवा.